आपण ग्रामपंचायतला आदी सेवा केंद्र स्थापन केले आहे, त्याचे फोटो या टॅबवर कसे अपलोड करावे हे या व्हिडिओमध्ये पाहूया. सुरुवातीला आपल्याला जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर असा पेज ओपन होईल. यामध्ये उजव्या बाजूला ज्या तीन रेषा दिसतात टॅब, त्यावर क्लिक करा. त्यानंतर खाली लॉगिन या बटनवर क्लिक करा. इथे आपला मोबाईल नंबर प्रेस करा. खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा प्रेस करा आणि सेंड OTP या बटनवर क्लिक करा. आपण आता मोबाईल नंबर टाईप करूया. खाली कॅप्चा टाईप करूया. त्यानंतर सेंड OTP या बटनवर क्लिक करा. आता आपल्याला जो OTP येईल तो OTP इथं प्रविष्ट करा आणि लॉगिन या बटनवर क्लिक करा. आता मला जो OTP आला आहे तो मी इथे टाकतो, 456818. त्यानंतर लॉगिन या बटनवर क्लिक करा. आता परत उजव्या बाजूला जो टॅब दिसते त्यावर क्लिक करा. त्यानंतर अपलोड विलेज प्लॅन यावर क्लिक करा. त्यानंतर ॲड न्यू या बटनवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला असा पेज ओपन होईल. यामध्ये स्क्रोल करून खाली जा. खाली गेल्यानंतर आपल्याला इथे आदी सेवा केंद्र असा ऑप्शन दिसेल. यामध्ये आदी सेवा केंद्र इस्टॅब्लिशन या ऑप्शनला ऑन करा. ऑन केल्यानंतर मग आपल्याला अशा प्रकारे ऑप्शन दिसतील. आता हे ऑप्शन सर्व आपण भरून घेऊया. आता सुरुवातीला आपलं जे गाव निवडलं आहे ते इथे नाव टाईप करा. त्यानंतर कॅप्टन नेम म्हणजे आपलं नाव प्रविष्ट करा. त्यानंतर डेजिग्नेशन इथे ग्रामपंचायत अधिकारी, खाली मोबाईल नंबर टाईप करा. त्यानंतर ईमेल ID type करा. त्यानंतर डेस्टिनेशन वीकडे म्हणजे आपल्याला या कालावधीमध्ये म्हणजे आदिसेवा केंद्र स्थापन केलेलं आहे तर आपल्याला ज्या ज्या तक्रारी प्राप्त होतील त्यासाठी आपण ग्रामपंचायतला कुठला वार देणार आहोत तो वार इथे सिलेक्ट करा. उदाहरणार्थ मी मंडे वार सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आपण तक्रार निवारण्यासाठी कुठला टायमिंग देणार आहात ते इथे टाईम टाईप करा. इथे दिलेलं आहे 10 AM to 12 PM. आता मी 11 AM type करतो. त्यानंतर चूज फाईलवर क्लिक करा. चूज फाईलवर क्लिक करण्याच्या अगोदर इथे PDF आणि 5 MBपर्यंत आपल्याला फाईल अपलोड करायची आहे. मग सुरुवातीला आपण ही जे जे फोटो आपण काढलेले आहेत ते फोटो आधी सेवा केंद्राचे जे केंद्र स्थापन केलेले आहे, जे फोटो काढले त्याची PDF already तयार करून ठेवा. आता मी चूज फाईल या बटनवर क्लिक करतो. चूज फाईल बटनवर क्लिक केल्यानंतर माझे जी फाईल आहे ती मी फाईल आता इथं अपलोड करून तुम्हाला दाखवतो.
आता माझी फाईल चूज करून झालेली आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट खाली या. खाली आल्यानंतर इथे आपल्याला दोन ऑप्शन दिसतील. यामध्ये सेव्ह ॲज ड्राफ्ट आणि फायनल सबमिट असे ऑप्शन दिसेल. यामध्ये सेव्ह अँड ड्राफ्ट या बटनवर क्लिक करा. सेव्ह अँड ड्राफ्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर आपली ही एक प्रोसेस, आदी सेवा केंद्र स्थापन केल्याची प्रोसेस, फोटो अपलोड केल्याची प्रोसेस पूर्ण होईल. धन्यवाद.